स्पर्धा परीक्षेसाठी वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना मुदतवाढ. तर मित्रांनो, सविस्तर बातमी आपण पुढे जाणून घेऊयात, पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया मित्रांनो ती महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या सर्व परीक्षा तसेच इतर स्पर्धा परीक्षेसाठी वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना सरसकट एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीसपर्यंतची वयोमर्यादा वाढवण्यात यावी, अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने मुख्यमंत्री देवेंद्र फड फडणवीस यांच्याकडे केली आहे. कोरोनाच्या काळात म्हणजे दोन हजार वीस व दोन हजार एकवीसमध्ये आणि त्यानंतरही महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी आणि इतर स्पर्धा परीक्षांच्या जाहिराती वेळेवर वा काढण्यात आल्या नाहीत. त्यामुळे लाखो उमेदवारांना या काळात होणाऱ्या परीक्षा देण्या देण्याची संधी मिळाली नाही. ती हुकलेली संधी आता मिळावी म्हणून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या सर्व परीक्षा तसेच इतर स्पर्धा परीक्षेसाठी वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना सरसकट एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीसपर्यंतची वयोमर्यादा वाढवण्यात यावी, अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. सरकारने हा निर्णय जाहीर केल्यास वयोमर्यादा वाढलेल्या लाखो उमेदवारांना त्याचा फायदा होईल. फक्त एम पी एस सीसाठीच नाही तर सरळ सेवा, पोलीस भरतीसह सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये वयोमर्यादा वाढवण्याचा शासन निर्णय सरकारने तत्काळ जाहीर करावा, अशी आग्रही मागणी करण्यात आली. त्या संदर्भात स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने आपल्या एक्स सोशल मीडिया अकाउंटद्वारे पोस्ट शेअर केली आहे. दरम्यान समितीकडून नोकर भरती संदर्भात आवाज उठवणारे माजी मंत्री आदित्य ठाकरे, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार रोहित पवार, आमदार अभिमन्यू पवार यांना टॅग करण्यात आले आहे. तर ज्यांकडे ही मागणी करण्यात आली आहे त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सी एम ओ महाराष्ट्र कार्यालयाला देखील टॅग करण्यात आलेले आहे.